आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे रविवारी सहा वर्षांनी उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर पोहोचले. यावेळी राज यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मिठी मारली आणि नंतर त्यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याआधी राज ठाकरे यांनी शेवटचे सहा वर्षापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये मातोश्रीला भेट दिली होती. त्यांनी त्यांचा मुलगा अमित ठाकरे यांच्या लग्नाला उपस्थित राहण्यासाठी उद्धव कुटुंबाला आमंत्रित केलं होतं. राज यांनी दोन हजार बारामध्ये औपचारिकपणे मातोश्रीला भेट दिली होती. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे आजारी होते. महाराष्ट्रात हिंदीवरून सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी पाच जुलै रोजी मुंबईतील वरळी डोम इथं मराठी ऐक्य या विषयावर एकता रॅली आयोजित केली होती. यावेळी दोघांनीही भविष्यात एकत्र राजकारण करण्याचे संकेत दिले. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे गेले ही आनंदाची बाब असल्याचं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. यात राजकीय का पाहता? आमच्याही उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा आहेत. वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा द्यायला जाणं यात राजकारण पाहणं योग्य नाही, असंही फडणवीस म्हणाले. महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलंय आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही दिसेल, असं फडणवीस म्हणाले. मात्र काही पक्षांच्या नेत्यांच्या मनात काय आहे हे महाराष्ट्राच्या मनातलं आहे असं म्हणणं योग्य नाही. हे फार मोठं स्टेटमेंट होईल, असं फडणवीस म्हणाले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.